वाट. डोळे मिटून विचारात गढलेले अण्णा बेड्याच्या आवाजाने दचकले. कोण ते? उत्तर आलं नाही तसं खुर्चीला टेकवलेली काठी धरत ते उठले. आलेला इसम त्यांच्या पायावरच कोसळला. अहो अहो काय करताय तुम्ही हे? अण्णांनी वाकून त्या माणसाला उठवलं, बसायला लावलं. मी मी आलेल्या गृहस्थाने बोलायला सुरुवात केली आणि अण्णा हताशपणे त्या माणसाकडे पाहत राहिले. दाबून ठेवलेल्या जखमेतून रक्त भळभळा वाहायला लागलं. तो दिवस जसाच्या तसा त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. अंगणात पेंगुळ पेंगुळलेल्या डोळ्यांनी सगळे गाद्या आवरत होते. चादरीची घडी घालता घालता अण्णांचं लक्ष उंबरठ्यावर उभ्या राहिलेल्या शुभाकडे गेलं. काय ग, सौरभची वाट पाहतेस? अण्णांनी तिच्या नजरेच्या दिशेने पाहत विचारलं. हो ना, आला कसा नाही अजून? सात वाजले. मी वहाळापर्यंत जाऊन येतो, आईला सांग तुझ्या. अण्णा, बरोबर घेऊन जा कोणाला तरी. अण्णा हसले आणि निघालेच. शुभा विचार करत दारातच उभी राहिली. दोन दिवसांवर लग्न. आठ दिवस आधी यायचा होता दादा, पण कामामुळे त्याचं येणं लांबतच गेलं. अण्णांच्या मदतीला तो येऊ शकत नाही याचं त्याला खूप वाईट वाटत होतं. फोनवर रडायलाच लागला. अण्णांनी समजूत घातली. गावात आपल्याच घरचं कार्य समजून सगळी मदतीला येतात हे पटवून दिलं. तेव्हा त्याचा जीव शांत झाला. शेवटी काल निघाला. आत्तापर्यंत तो पोचायला हवा होता. अण्णांच्या बोलण्याने तिची तंद्री भंगली. अगं, इतका वेळ तू इथेच उभी? काय झालं? पार फाट्यापर्यंत जाऊन आलो. तुम्ही तरुण मुलं सांगितलेलं ऐकत नाही आणि असा जीवाला घोर लावता. अण्णांच्या आवाजाने लग्नासाठी जमलेली घरातली सगळीच अंगणात जमा झाली. शुभाची आई अण्णांचा त्रागा बघून घाबरली. अहो, शांत व्हा बघू तुम्ही आधी. इथे इतकी जण आहेत आणि गाड्याही आहेत. कोणीतरी निघेल बघायला. अण्णा कुरकुर करत फेऱ्या मारत राहिले. मांडवातले एक दोघं निघणार इतक्यात कोणाचं तरी लक्ष फाटकाच्या दिशेने गेलं. पोलीस. सगळ्यांच्या नजरा त्याच दिशेने वळल्या. शांतता पसरली. या पोरे साहेब, काय म्हणताय? मनातल्या अशुभ शंका लपवीत अण्णांनी विचारलं. अण्णा, काय झालंय पोरे? तुम्ही घरच्यासारखे, पटकन बोला. माझा श्वास कोंडल्यासारखं वाटतंय. पोरेनी मान खाली घातली. कापऱ्या आवाजात ते म्हणाले, फार वाईट बातमी घेऊन आलोय. पोरे, सौरभबद्दल आहे का हो? शुभाची आई एकदम रडवेलीच झाली. हो वहिनी, मुख्य कार्यालयातून फोन आला होता. त्याच्या स्कूटरला.
सौरभ कसा आहे? शुभाचे डोळे भरून आले. पोरेनी मान खाली घातली. शुभ कार्यासाठी जमलेल्या माणसांसमोर सौरभची बातमी सांगायचं धाडस त्यांचं होत नव्हतं. अण्णांनीच पुन्हा विचारल्यावर कसेबसे ते पुटपुटले, ओळख पटवायला जायला हवं. पोरे काय बोलतायत ते कानावर आदळत होतं, पण त्यातला अर्थ हृदयापर्यंत पोचत नव्हता. अण्णा, शुभा आणि आई तिघे तिथेच बसून राहिले, निस्तब्ध. कुणालाच काय करावं ते कळत नव्हतं. हसत्या खेळत्या मांडवात स्मशान शांतता पसरली. सौरभच्या स्कूटरला अपघात कसा झाला, कुठे, कधी आणि नक्की काय झालं याचा विचार करण्याचीही ताकद कोणामध्ये नव्हती. घामाने थबथबलेला शिंदे थरथर कापत होता. सरक, पटकन सरक. रस्त्याच्या कडेला थांबवलेल्या गाडीचा ताबा शिंदेला ढकलूनच गावडेने घेतला. थांब! शिंदेला जोरात ओरडायचं होतं, पण घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटत होतं. शब्द फुटतच नव्हता. गावडेने ट्रक सुसाट सोडला. शिंदे जोरजोरात हुंदके देऊन रडायला लागला. थांबव, थांबव गाडी, गाडी थांबव. शिंदेकडे दुर्लक्ष करत जवळजवळ अर्ध्या तासाने गावडेने गाडी थांबवली. शिंदे उडी मारत रस्त्याच्या कडेला धावला. भडाभडा ओकून टाकल्यावर त्याला जरा बरं वाटलं. बाजूला पाण्याची बाटली घेऊन गावडे उभा होता. त्याच्या हातातली बाटली हिसकावून शिंदेने चोळ भरली आणि रागारागाने त्याने गावडेला ढकललं. गावडे भडकला. चायला, अरे थांबलो असतो तर मेला असतास. पब्लिकने सोडलं नसतं तुला. तुझा जीव वाचवला तर माझ्यावरच काय उखडतोस? तिथल्या दगडावर शिंदे बसला आणि हमसून हमसून रडायला लागला. काय झालंय माझ्या हातून? उभ्या असलेल्या गावडेकडे मान वर करून त्याने विचारलं. राहून राहून ती स्कूटर आणि त्यावरचा तो तरुण मुलगा त्याच्या नजरेसमोर येत होता. थांबवताच आला नाही ट्रक. त्या पोरट्याला तरी काय अवदसा आठवली? रात्री अपरात्री स्कूटरवरून प्रवास, तोही घाटात. कुणी नेलं असेल का रे त्याला दवाखान्यात? गावडे बाजूला डोकं धरून बसला होता. तो काहीच उत्तर देत नाही हे बघून शिंदे पिसाळल्यासारखा ओरडला. ए, मी काय विचारलं? गाडी थांबव म्हणून काकुळतीला येऊन सांगत होतो ना हलकटा, पण पळून आलास तू. परत परत जाऊ आपण. मदत मिळाली नाही तर मरणार ते पोरग. गावडे काही न बोलता तसाच बसून राहिला. शिंदे एकटाच उठून ट्रकच्या दिशेने चालायला लागला. तो मुलगा जिवंत राहणं कठीण आहे हे मन नाकारत असलं तरी त्याच्या लक्षात आलं होतं. ट्रकचा धक्का लागल्यावर स्कूटरवरून उडून बाजूच्या कठड्यावर आपटलेला देह त्याने डोळ्याने पाहिला होता. पोलिसांकडे जायला हवं. त्याला एकदम लघवीला जावंसं वाटायला लागलं. तो पुन्हा मागे वळला. गावडे बसलेला त्याच्या थोडं पुढे जाऊन तिथल्या झाडामागे तो उभा राहिला.
शिंदे, पुन्हा मागे जाण्यात अर्थ नाही. मला नाही वाटत तो मुलगा तिथे असेल. कोणीतरी हलवलं असेल त्याला दवाखान्यात. नाहीच तर फोन करून पोलिसांना कळवलं तरी असेल. मेला असेल का रे तो? गावडेने उत्तर दिलं नाही. ट्रकजवळ आल्यावर पुन्हा शिंदेच्या मनाने उचल खाल्ली. तो गाडी चालवायला बसला, पण त्याचं शरीर थंडी भरल्यासारखं कापायला लागलं. मी चालवतो. तरी शिंदे तथे तिथेच बसून राहिला. शिंदे. गावडे, मला पुन्हा तिथे जायचंय. तरुण मुलाला मारल्याचं पाप माझ्या माथी नकोय. कळायला हवंय मला त्याचं काय झालं ते. ठीक आहे, जाऊ परत. पण बराच वेळ गेलाय. मला नाही वाटत तिथे कोणी असेल. गावडेने गाडीचा ताबा घेतला. ट्रकमध्ये कोणीच बोलत नव्हतं. नेहमी जोरजोरात गाणी लावून तार तारस्वरात गप्पा मारणारे दोघं जीव घेण्या शांततेत घाटातली ती जागा येण्याची वाट पाहत होते. लांबून चक्काचूर झालेली स्कूटर दिसली आणि पुन्हा शिंदे थरथर कापायला लागला. शिंदे, उतरून पाहायला जायचा विचारही करू नकोस. कुणी असलंच आजूबाजूला तर शंका येईल तुझ्या अवस्थेकडे पाहून. ट्रक जवळ पोचला आणि काळ्याभोर रस्त्यावरचं रक्ताचं थारोळं पाहून शिंदे मनात काय समजायचं ते समजलं. आता गप्प बसायचं. पुरावे सापडले तर येतीलच पोलीस दारात. मला जायचंय पोलीस स्टेशनला. शिंदे, तो जगलाही असेल. तसं असेल तर तुझ्याकडे त्याच्या उपचाराचा खर्च मागतील त्याच्या घरचे. आहे तयारी तुझी? असेलही, पण पैसे आहेत इतके? भिकेला लागशील. माझं ऐक, काम आटपून नेहमीप्रमाणे परत जाऊ. बायकोशी, तुझ्या आईशी बोल आणि मग ठरव. शिंदे गावडे सांगत होता ते ऐकत होता, पण ते त्याच्या मनात शिरत होतं की नाही ते त्याचं त्यालाच कळत नव्हतं. बधीर बधीर होऊन गेलं होतं शरीर, मन सारच. कधी एकदा घरी पोचतोय असं होऊन गेलं त्याला. शिंदेने चाळीतल्या खोलीचं दार धाडकन उघडलं तशी भिंतीला टेकून बसलेली त्याची म्हातारी आई धडपडत उठली. अरे किती र घाई तुझी? पायावर पाणी घे, चा टाकते. गावडे, तू पण बस, प्रवासातून आलात. आई काय बोलतेय त्याकडे शिंदेचं बिलकुल लक्ष नव्हतं. तो मान खाली घालून खुर्चीत बसून राहिला. काय र, ठीक आहेस ना? गावडे, डोळे लाल झालेत पोराचे. शंका घेत शिंदेच्या आईने गावडेकडे पाहिलं. उत्तर टाळत गावडे म्हणाला, मावशी, आजचा पेपर देता? शिंदेची आई हसली. अरे गावड, तू कधी र पेपर वाचायला लागला? द्या ना मावशी. कशाला हवाय पेपर भाऊजी? शिंदेची बायको तेवढ्यात आली. द्या तर खरं. इकडे तिकडे पडलेली पानं एकत्र करत शिंदेच्या बायकोने गठ्ठा गावडेच्या हातात दिला. चहा टाकते. आत जाता जाता तिने शिंदेकडे पाहिलं. म्हातारी कधीची वाट पाहतीये. शिंदेने फक्त मानवर करून तिच्याकडे पाहिलं.
थकलेलं दिसताय आणि डोलं का लाल झालं म्हणायचं? काय मारून आलात की काय? शिंदेने चमकून तिच्याकडे पाहिलं. मारून शब्दाचा अर्थ त्याने वेगळाच लावला होता, ते त्याचं त्यालाच जाणवलं. ए, मी दारू पीत पीत नाही माहितीये ना तुला? आणि शाळेत शिकवते तर नीट बोल की जरा. शिंदेच्या बायकोने नाक मुरडलं आणि ती तरातरा आत गेली. गावडेने हातातलं वर्तमानपत्र त्याच्या पुढे केलं. आहे बातमी? बऱ्याच आहेत तशा बातम्या. शिंदेने वर्तमानपत्र ओढून घेतलं. अरे वेळ जागा लिहिली असेल ते पाहायचं ना. गावडे मुकाट बसून राहिला. शिंदेचा हात वर्तमानपत्र चाळतानाच कापायला लागला. शिंदे, माझा ऐक, आधी चहा घे, जरा ताजा तवाना हो. गावडेने पुन्हा ते वर्तमानपत्र घेतलं. म्हातारी बोळकं झालेल्या तोंडाने हसली. आज एकदम दोघांचं प्रेम आलंय त्या कागदांवर. काय पराक्रम गाजवलात की काय? नावं यायची आहेत का? आई जरा गपकी ग. शिंदे हातपाय धुवायला मोरीच्या दिशेने वळला. म्हातारी टुकूटुकू नजरेने गावडेला निरखीत राहिली. गावडेने तोंड वर्तमानपत्रात लपवलं, पण डोळ्यासमोरच्या बातमीने त्याचा चेहरा खरकन उतरला. हातातलं वर्तमानपत्र टाकून तो खोलीच्या बाहेर जाऊन उभा राहिला. पाठीवर शिंदेची थाप बसली तसा तो दचकून वळला. बातमी बातमी आली आहे, चाचरत त्याने शिंदेला सांगितलं. शिंदेच्या हातापायातलं त्राण पुन्हा नाहीसं झालं. हातात चहाचे कप घेऊन बाहेर आलेल्या शिंदेच्या बायकोला काहीतरी भयानक घडलेलं असावं हे त्याच्या चेहऱ्याकडे पाहून लगेच लक्षात आलं. कप बाजूला ठेवत शिंदेच्या हाताला धरून तिने त्याला आत आणून खुर्चीत बसवलं. म्हातारीही तिच्या बाजूला येऊन उभी राहिली. काय झालं ते पटकन सांग बाबा, जीव नको टांगणीला लावू. शिंदे काहीच बोलला नाही. गावडेने हातातलं वर्तमानपत्र त्या दोघींपुढे धरलं. शिंदेच्या बायकोने गावडेने बोट ठेवलेली बातमी रडत रडत सासूसाठी जोरात वाचली. म्हातारीने फोडलेला हंबरडा कुणालाच ऐकवेना. हतबद्ध झालेल्या शिंदेच्या बायकोने घाईघाईत दार लावलं आणि ती सासू सासूला सावरायला धावली. तिची पाठ थोपटत राहिली. स्वतःच्या डोळ्याला लागलेली धार पुसण्याचंही भान शिंदेच्या बायकोला नव्हतं. एक खणाच्या त्या खोलीवर अशुभाच्या सावलीने अवकळ आली. शिंदे दिवाणावर आडवा झाला. गावडेला काय करावं ते कळेना. भाऊजी, तुम्ही सांगा नक्की काय झालं ते, निघेल काहीतरी मार्ग. गावडे बोलायला लागला तसं डोक्यावर हात घेऊन पडलेल्या शिंदेला सगळा घटनाक्रम जसाच्या तसा आठवायला लागला.
टपरीवर चहा मारू. बाजूला बसलेल्या गावडेकडे पाहत शिंदेने म्हटलं. तू पेंगुळला असशील तर मी चालवतो. गावडे डुलकी काढून ताजातवाना झाला होता. घाट पार करू मग चालव, पण एक चहा मारू आधी. घाट सुरू झाल्या झाल्या लागणारी सावंतची टपरी त्यांच्या रोजच्या जाण्यायेण्यातली. ट्रक थांबवून दोघांनी चेहऱ्यावर पाणी मारलं. खळखळून चूळ भरली. कटिंग चाय आणायला सांगून दोघांनी खिशातल्या सिगरेटी काढल्या. शिंदेने खरं तर संध्याकाळी लवकर निघायचा बेत केला होता. कोल्हापूरला पोचायला असा कितीसा वेळ लागणार? पण घाटातून रात्रीचा प्रवास नकोसाच वाटायचा त्याला. दडपण यायचं. तरी गावडे येईपर्यंत अकरा वाजून गेले. चायला अरे गावडे कधी सुधारणार रे तू? सगळा माल कोल्हापूरला उतरवून परत निघायचंय. उद्या दुसरं भाडं घेतलंय मी. आता आडनिड्या वेळेला पोचायचं आणि निघायचंही तसंच. तू ट्रक ड्रायव्हर झालास पण साला नोकरदार लोकांसारखं चालू असतं तुझं. हे जाऊ आणि येऊ परत. शिंदे काही बोलला नाही. आता टपरीवर थांबल्यावर त्याला ते आठवलं. मीच चालवतो, तू जागा राहा म्हणजे मला झोप येणार नाही. गावडे काही बोलला नाही. दोघं गाडीकडे निघाले. घाटात तशी शांतता होती. नेहमी इतके ट्रक दिसत नव्हते. शिंदेने वेग वाढवला. जागा राहण्याचा शिकस्तीने प्रयत्न करत असलेल्या गावडेने त्याला टोकलं. ए चहा चढला का काय? सावकाश आणा की राव. शिंदे काही बोलला नाही. गावडेचा डोळा लागला. शिंदेने गाणी सुरू केली. गाण्याच्या नादात घाट कधी संपेल ते कळणारही नाही ह्याची त्याला खात्री होती. घाटातलं देऊळ ओलांडलं की पुन्हा सपाट रस्ता सुरू. ट्रकचा वेग शिंदेच्या नकळत आता जास्तच वाढला. गाण्याच्या तालावर गुणगुणताना कधीतरी त्याच्या ते लक्षात आलं, पण वेळ निघून गेली होती. बाजूने गेलेली स्कूटर त्याच्या एकदम समोरच आली. सणसणून शिवी घालत त्याने ब्रेक दाबला. टायरचा जोरात आवाज झाला तसा गावडेही दचकून जागा झाला. शिंदेने गाडी स्कूटरपासून बाजूला घेण्याचा असफल प्रयत्न केला. त्याच्या नजरेसमोर ती उडाली. त्याचा ट्रकही वेडावाकडा वळला. कसा बसा त्याने त्याच्यावर ताबा मिळवला. आत्ताही तो प्रसंग दिसल्यासारखा दिवाणावर हात ठेवून झोपलेला शिंदे ताडकन उठला. गावडे माझ्याबरोबर चल पोलीस स्टेशनवर. गावडे शिंदेच्या बायकोला काय घडलं ते सांगत होता. अचानक उठून बसलेल्या शिंदेमुळे म्हातारी आणि शिंदेची बायको गडबडली. शिंदेच्या बायकोने अडवलं. आता काय बोलत होतो ते ऐकलं नाहीत का तुम्ही? पोलीस स्टेशनवर चाललात? आमचं कसं व्हायचं मग? ते पोरग गेलं आता, वाचलत ना पेपरात? तुम्ही तुरुंगात गेलात तर आम्ही कसं जगायचं?
तुझ्या पोराचा विचार कर र बाबा. झालं ते काय तू मुद्दाम नाही केलंस. त्याचा जीव गेला, आता तुझ्या संसाराचं वाटोलं नको करू. लहान आहे पोर. तू तुरुंगात गेलास तर एकटी कशी हाकणार संसार तुझी बायको? म्हातारी देखील पोराला समजावायला लागली. शिंदे काही न बोलता बसून राहिला. गावडे त्याच्याकडे पाहत होता. शिंदे, तू सापडणार नाहीस पोलिसांना. ट्रक कोणाचा कोणता आहे कोणालाही सांगता आलेलं नाही. घाई करू नकोस. एक जीव गेलाच आहे, आता तुझं आयुष्य उद्ध्वस्त करून का घेतोयस? कबुलीच द्यायची तर कधीही देता येईल. डोकं शांत कर आधी. शिंदे गावडेकडे काही न बोलता बघत राहिला. त्याच्या घरच्यांचं काय झालं असेल? तरुण होतं रे पोर. शिंदेला पडलेल्या प्रश्नाने प्रत्येकाच्याच मनात अचानक जग सोडून गेलेल्या त्या तरुणाचा आणि त्याच्या घरातल्यांचा विचार डोकावायला लागला. कशी असतील त्या घरातली माणसं? त्या मुलाचे आई वडील, बहीण भावंड, काय झालं असेल त्यांची त्यांचं ही बातमी कळल्यावर? पुतळ्यासारखे बसलेले ते तिघं सौरभचा निष्प्राण देह मांडवात आल्यावर कोसळले. बेशुद्ध पडलेल्या शुभाच्या आईला जागचं उठताही येईना. शुभाच्या काकांनी पुढचं सारं केलं. शुभाच्या सासरच्या मंडळींशी कुणीतरी बोलणं भाग होतं. ते सारे येऊन भेटून गेले तेव्हा शुभाला केतनच्या खांद्यावर डोकं टेकून मन मोकळं करायची अतीव इच्छा होत होती. केतनचे डोळेही तिचा सतत वेध घेत होते. प्रत्यक्षात मात्र आई अण्णांबरोबर ती त्यांच्या बाजूला बसून होती. लग्न पुढे ढकलायचं ठरलं आणि मनावरचं मोठं ओझं उतरल्यासारखं सगळ्यांनाच वाटलं. केतनला शुभाची समजूत घालावी, तिच्याशी निदान चार शब्द एकांतात बोलता यावेत असं मनापासून वाटत होतं. शेवटी कोणाचं लक्ष नाही असं पाहून विहिरीच्या जवळ त्याने तिला गाठलं. शुभा, कशी आहेस? भरलेल्या डोळ्यांनी शुभाने त्याच्याकडे पाहिलं. सौरभ गेला रे. किती वाट पाहत होते मी. मला म्हणाला होता, केतनला सांगणार आहे माझ्या बहिणीला त्रास दिलास तर गाठ माझ्याशी आहे. हे सांगायला पोचलाच नाही तो इथे. केतनच्या छातीवर डोकं ठेकून टेकून अश्रूंना वाट मोकळी करून द्यावीशी वाटत होती शुभाला. पण ती तिथेच हौदाच्या काठावर बसली, हुंदक्यावर हुंदके देत. केतन पुढे झाला. त्याने तिचे हात हातात घेतले. कुणी आजूबाजूला नाही याची खात्री करत तिचं डोकं आपल्या पोटाशी धरून तो तिच्या केसांवरून हात फिरवीत राहिला. शुभा हळूहळू शांत होत गेली.
शुभा, संध्याकाळी निघू आम्ही कोल्हापूरला जायला. घरी लग्नासाठी नातेवाईक आलेत. सौरभचं कळल्या कळल्या निघालो, पण परत जावं लागेल लगेच. आता पुन्हा लग्नाची तारीख काय ठरते माहीत नाही. कोल्हापूरहून तळवड्याला मला किती वेळा येता येईल हेही ठाऊक नाही. पण जप स्वतःला, पत्र लिही. मी वाट पाहीन. समजतंय ना मी काय म्हणतोय? केतनने इथून जाऊच नाहीये असं वाटत होतं शुभाला. दोघं न बोलता तसंच बसून राहिले. केतनचं तिथे असणं तिला हवं हवंसं वाटत होतं. तितक्यात तिच्या हातावर हात ठेवत केतन म्हणाला, तुझे आई बाबा खचलेत. त्यांची समजूत घालणं कठीण आहे. पण मिळेल तो ड्रायव्हर, होईल त्याला शिक्षा. शिंदेने तिखट नजरेने बायकोकडे पाहिलं. शाळेत शिकवतेस ना तू, आणि गुन्हा कबूल करू नका म्हणून कसं सांगतेस? हा, कसं सांगतेस ग तू असं करायला? शिंदेची बायको काही न बोलता तशीच बसून राहिली. तिला आपलं म्हणणं पटवून द्यावंसंच वाटेना. मग काय तुला जेलात खितपत पडायला पाठवलं होय ती? म्हातारीनं चिडून विचारलं. अहो, कबुली जबाबच द्यायचा तर काही दिवस थांबा. पोलिसांना माग लागला तर येतीलच ते घरी, तेव्हा सांगालच ना तुम्ही काय झालं ते. पण तसं झालं नाही तर आपल्या हातानेच कशाला धोंडा पाडून घ्यायचा? वहिनींचं म्हणणं मला पण पटतंय, गावडे म्हणाला. शिंदे काही न बोलता पलंगावर बसल्या बसल्या जोर जोरात पाय हलवायला लागला. त्या दिवसापुरतं निभावलं या जाणीवेने शिंदेच्या बायकोला हायसं वाटलं. बाकी पुढचं पुढे. म्हातारीला आणि बायकोला तो आता पोलिसांकडे जाणार नाही याबद्दल खात्री वाटायला लागली. त्याने ट्रकवर जाणं बंदच केलं होतं. हात थरथरायलाच लागायचे. दिवस सुरू झाला की हातात वर्तमानपत्र घेऊन त्या अपघाताबद्दल काहीतरी माहिती मिळेल, त्या मुलाबद्दलची सगळी माहिती कळेल या आशेवर बारीक नजरेने तो अक्षर अक्षर पिंजून काढायचा. काही नाही तर पोलीस कधी ना कधीतरी उभे ठाकणारच याची त्याला पक्की खात्री होती. मनातल्या मनात तो उजळणी करायचा. काय काय झालं ते सगळं खरं सांगायचं असं त्याने मनाशी पक्क केलं होतं. हा पहिलाच अपघात होता त्याच्या हातून. गाडीसमोर आलेलं कुत्रा मांजरही मरणार नाही हेच पाहिलं होतं त्याने. मग माणूस मरावा असं कसं वाटेल असं तोच पोलिसांना विचारणार होता. पण पोलिसांचा पत्ताच नव्हता. वाट बघून तो कंटाळला. शेजारपाजारचं तरी कुणी काही त्या अपघाताबद्दल बोलेल असं त्याला वाटायचं. त्यांच्याकडून काही कळतं का म्हणून ते आले की त्याचे कान टवकारायचे. अख्खा दिवस अंगणातल्या बाजेवर शिंदे बसून काढायचा.
सुरुवाती सुरुवातीला शेजाऱ्या पाजाऱ्यांना कुतूहल वाटायचं, त्यामुळे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे यायचेही ते. कामावरून आलेली गडी माणसं त्याच्या बाजूला टेकायची. पण कधीच कुणीही त्या अपघाताबद्दल काहीही बोललं नाही. शिंदेही नुसता ऐकत राहायचा. शेजार पाजारच्या घरात कुणीतरी स्टोव नाहीतर चुलीवर भाकरी थापत बसलेलं असायचं. सगळ्यांचं बोलणं ऐकत तो तिकडे नजर लावून बसायचा. शिंदेची बायको शाळेतून यायची तीच लगबगीने. हातातल्या भाजीच्या पिशव्या सांभाळत ती यायची. शिंदेच्या शेजारी बाजेवर बसलेले पुरुष दिसले की तिचं डोकं फिरायचं. त्यांच्यावर तोंडसुख घेत ती तिथेच उभी राहायची. शिंदेचं अडीच वर्षाचं पोरगं आजूबाजूला खेळत असायचं. तेही मग तिच्या पदराला लोंबकळत राहायचं. शिंदे पोराला तिच्याकडून सोडवून घ्यायचा, जबरदस्ती मांडीवर बसवून ठेवायचा. थोड्या वेळात त्यालाच कार्ट्याच्या किरकिरीचा वैताग यायचा. त्याच्या ढुंगणावर फटका हाणत तो तिथून त्याला घालवून लावायचा. ह्या सगळ्याची सवय सर्वांनाच होत चालली आणि नेमकं शिंदेचं मन पुन्हा खायला लागलं. त्या दिवशी त्याच्या बायकोचं ढणाणा धूर उकल्यासारखं बोलणं सुरू झालं आणि शिंदे एकदम उठला. सगळे एकदम चिडीचूप झाले. कितीतरी दिवसांनी शिंदेची अशी हालचाल सर्वांनी पाहिली. तुझ्यामुळे तुझ्यामुळे असा बसून असतो मी. शिंदेची बायको आश्चर्याने पाहत राहिली. नवऱ्याने तिचा अपमानच केला होता. ती शिक्षिका होती, चांगलं शिकूनही नवरा ट्रक हाकत होता आणि आता तर काहीच करेनासा झाला होता. पुन्हा कारणीभूत तीच. ती तडकली. मी शेण खा म्हणेन हो, खाल? सगळे फिसकन हसले. शिंदेही हसला. म्हणाला, बरं झालं विचारलंस, आलोच मी. तो एकदम घरात शिरला. भिंतीवर लावलेल्या आरशात डोकावत त्याने केस नीट केले, कपडे चढवले आणि निघालाच तो. कुणाला काहीही बोलण्याची विचारण्याची संधी न देताच. शिंदे पोलीस चौकीत येऊन उभा राहिला. आता माघार नाही, बायको सांभाळेल संसार. आयुष्यभर टोचणी लागून राहण्यापेक्षा तुरुंगात गेलेलं बरं. त्या पोराच्या घरच्यांचे शिव्याशाप कायमचे आहेतच सोबतीला. निदान मनाची टोचणी तरी कमी होईल. खालीमान घालून शिंदे आत शिरला. खुर्चीच्या दांड्याशी चाळा करत बसलेल्या इन्स्पेक्टरने वर नजर करून पाहिलं. त्या नजरेनेच शिंदेच्या पायाला कापरं भरलं. बसा. घोगऱ्या आवाजाने शिंदे आणखीनच घाबरला. पटकन काय ते सांगा, घरी जायचंय, ड्युटी संपत आलीय. ठीक आहे साहेब, उद्या येईन. शिंदेला उगाचच बरं वाटलं, वेळ टळल्यासारखं. तो सुटका झाल्यासारखा तिथून लगबगीने बाहेर पडला. एका वेगळ्याच आनंदात घरी परत आला. त्यानंतरचे त्याचे काही दिवस खूप चांगले गेले. निदान पोलिसांपर्यंत जायचं धाडस केलं यातच तो खुश होता.
अधूनमधून हुकी आल्यासारखा शिंदे उठायचा आणि चौकीच्या आसपास रेंगाळून यायचा. हळूहळू तेही कमी होत गेलं. वर्ष उलटली, पण शिंदेचं आयुष्य तसंच राहिलं. बाहेरच्या बाजेवर बसून वर्तमानपत्र पिंजून काढायचं, अधूनमधून चौकीपर्यंत जायचं. त्या तरुण मुलाने जग सोडलं. शिंदे जगात असूनही नसल्यासारखाच होता. साऱ्यांच्याच आता तो सवयीचा भाग झाला होता. आणि अचानक अचानक वर्तमानपत्रात वीस वर्षापूर्वी गेलेल्या त्या मुलाचा फोटो चौकटीत त्याला दिसला आणि त्याची सगळी माहिती. शाळेच्या रौप्य महोत्सवात त्याच्या कुठल्याशा मित्राने त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ शिष्यवृत्ती जाहीर केली होती. दिवस, वेळ, जागा यावरून त्याने ताडलं, हाच तो मुलगा. तो लगबगीने तयार झाला. कुणालाही काहीही न सांगता शिंदे तळवड्याला पोचला. कोणत्याही प्रसंगाला सामोरं जायची तयारी ठेवत त्याने अंगणात बसलेल्या म्हाताऱ्या गृहस्थांना भेटण्यासाठी बेड्याची काठी सरकवली. पहिल्यांदा आणि अखेरचं अखेरचं भेटलेल्या अण्णांचा आणि त्या माऊलीचा शिंदेने निरोप घेतला. स्वतःचा मुलगा गेल्यासारखा तो त्या दोघांबरोबर रडला. बेडं बंद करून निघालेल्या शिंदेचे खांदे शिंदेचे खांदे आणखीनच उतरले होते. स्वतःच्या पापातून, दुःखातून मोकळा व्हायला तो इथे आला होता. मुक्तीची वाट मिळाली असं त्याला वाटत होतं. पण ती वाट कधीच हरवली आहे हेच त्या माऊलीचे शब्द आर्त स्वरात सांगत होते. रडता रडता ती खिन्नपणे हसली होती. माझा लेक मी गमावला रे, पण तुझी आई रोज कणाकणाने स्वतःच्या मुलाचं मरण पाहतेय. तुझ्या बरोबरीने ती रोज मरण भोगते. कधी लक्षात आलं नाही का बेटा तुझ्या? काही चुकांना प्रायश्चित्त नसतंच रे बाबा. त्या अपघातात सौरभ गेला आणि त्यानंतर किती माणसांच्या आयुष्याला वेगळं वळण मिळालं ह्याचा विचार केलास? वीस वर्षांनी आम्हाला भेटून दोषमुक्त झाल्यासारखं वाटेलही तुला, पण क्षणभर. पण हा भ्रम आहे तुझा. दोन कुटुंबातल्या सर्वांच्याच आयुष्यातला रस तुझ्या एका चुकीने शोषून घेतला. त्याचं काय करायचं रे बाबा? कुणाला करायची त्याची त्याबद्दलची शिक्षा? आयुष्यातला एक प्रश्न निस्तारता निस्तारता दुसरा प्रश्न अकराळ विक्राळ चेहऱ्याने शिंदेसमोर उभा होता. शिंदे आता फक्त त्या वाटेवरचा पादचारी होता. अंतहीन, दिशाहीन वाट.